नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सात मार्चचा आपण हा वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. वार आहे गुरुवार. तर वरखेडी बैल बाजार हा दर गुरुवारी भरत असतो मित्रांनो. वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. सात मार्चचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण माळवी बैल बाजार कव्हर करणार आहे. तर बघूया आपण आजचे भाव कसे काय आहे. बघू शकता आपण पावणे दहाच्या आसपास हा व्हिडिओ शूट करत आहे मित्रांनो. म्हणजे कमी प्रमाणात बैल आलेले दिसत आहेत मला, म्हणजे अजून आलेले नाहीत बाकीचा माल.
बस चारशे दे.
काय सांगताय भाऊ किंमत?
त्यांची एक दहा सांग दादा.
एक लाख दहा हजार का?
हा, हे चारशे दे.
चार चार जाते का आपण?
हा, हे बी चारशे दे.
चार चार जात. कामाची गॅरंटी कशी यांची?
गाडी वक्कर.
गाडी वकराला का?
हा,
गाडी वकराला चालेल मित्रांनो. दादाला चार चार जाते, एक लाख दहा हजार सांगताय ते. फायनल किती लावतील?
फायनल पंच्याण्णवला.
हा, पंच्याण्णव हजारला का? तर फायनल पंच्याण्णव हजारला भेटणार मित्रांनो. जोडी बघा.
चारशे जातो मी.
किती जोड्या आणल्या तुम्ही?
हे एवढं आणले बी ते ते दिले आपण ऐंशी हजार.
ते पण आहे का? ते दिले का?
ते चारशे आहे.
याचे याचे काय सांगताय या जोडीचे?
त्यांची एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार का?
हा, ते चारशे जाते.
तर मित्रांनो एक लाख पंचावन्न हजार सांगताय याचे. बघू शकता, चार चार जाते, कामाची गॅरंटी यांची पूर्ण आहे. हे किती लावतील फायनल?
ये फायनल एक लाख वीस हजार रुपये.
हां हां एक लाख वीसला का? तर मित्रांनो एक लाख वीस हजारला भेटणार आहे तुम्हाला. बघू शकता जोडी. तो सिंगल आहे का एक?
हा, तो सिंगल आहे.
सिंगल. सिंगलचे काय सांगता याच्यावाले?
एकावन्न हजार रुपये. एकावन्न
एकावन्न का? हा, कसा आहे दाताला?
करता ते.
करतात ते एकावन्न हजार सांगताय मित्रांनो. बैल बघून घ्या. कोणाला जोड लावायची असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि जे काय सांगताय?
एक पाच
एक लाख पाच हजार का? दाताला कसं आहे? दाताला कसे आहे?
सहा सहा
सहा सहा दात आहे का? तर दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. जोडी बघून घ्या, सहा सहा दात आहे. किती लावते ना फायनल?
काढा then.
टांगाडा बघा. बघू शकता मित्रांनो, जोडी लाईव्ह आहे.
चारशे रे.
हे चार चार आहे का?
हा,
बरं, तिचे काय सांगताय?
त्यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगताय का?
हो, सहा हजार.
सहा सात आहे मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगताय जोडीचे. बघू शकता, चार चार जाते. बघू आपण पुढे कवर करू. काय किंमत सांगितली दादा?
पंच्याहत्तर सांगतो दादा.
पंच्याहत्तर का? दाताला कसे आहे?
चार तास सहा हजार.
चार दात सहा दात आहे का?
कामाची गॅरंटी कशी यांची?
कामाची गाडी वक्कर चालू.
गाडी वखर का? कितीला होती ना फायनल?
फायनल होती साठ हजार.
साठला का? साठला. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
त्र्याऐंशी झिरो आठ एकवीस नव्वद त्रेचाळीस.
हां, एकवीस नव्वद त्रेचाळीस. बघू शकता मित्रांनो, संपर्क करा ज्यांना पण जोडी पाहिजे असेल त्यांनी. कवर करू मित्रांनो. छोटू, काय किंमत सांगतो यांची? हां, नव्वद हजार का? दाताला कसे आहे ते? सहा सहा का? कामाला पुरी गॅरंटी. कितीला भेटेल मग फायनल? ऐंशी हजारला का? तर ऐंशी हजारला मित्रांनो, छोटा व्यापारी आहे, ऐंशी हजारला भेटणार आहे. जोडी बघू शकता शकता. यांची काय किंमत सांगितली दादा?
त्यांनी पंच्याहत्तर सांगा.
पंच्याहत्तर का? दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
कामाची गाडी वाकरला.
गाडी वगैरे का? कितीला होती ना फायनल?
हे देऊन टाकू ना साठ हजार.
साठला का? साठ हजारला भेटणार आहे मित्रांनो. किती जोड्या आहे तुमच्या?
आमचे सहा जोडे.
सहा आहे का? ही पण आहे का?
हा,
हिची काय सांगितली?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार का?
हो, सहा सहा दाते.
हे कसे आहे दाताला? सहा सहा दात आहे का हे पण? कामाची गॅरंटी पुरी यांची?
घरून पैसे रुपयात द्यायचे पैसे.
पुरी गॅरंटी. मी कितीला होतील फायनल?
हा, हे पंचावन्न.
कितीला होतील? पंचावन्नला का? पंच मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्तर एक्क्याऐंशी अठरा.
ठीक आहे, संपर्क करा मित्रांनो. जोड्या त्यांच्या पूर्ण. बघा,
अरे दात दे.
काय किंमत सांगितली यांची?
यांचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर का? दाताला कसे आहे? सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
पुरी गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, पुरी गॅरंटी कामाची. त्यांचे जोड्या आहे पण. काय किंमत सांगितली काका यांची?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे आहे?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे का? आता कामाची गॅरंटी कशी यांची?
गाडी वाकर झोपून ना.
गाडी करला का? तर बघू शकता मित्रांनो, लवकर जोडी बघू शकता. कितीला होती ना फायनल?
पासष्ट पासष्ट फायनल.
पासष्ट का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
सहा बैल.
सहा बैला. कोणते कोणते आहे?
एक.
हे आहे का? ते बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस चोपन्न सत्याहत्तर. संपर्क करू शकता मित्रांनो. सहा बैल आहे त्यांचे, बघू शकता.
बघू शकता तुम्ही कवर. किती जोड्या आणल्या काका?
आणि पाच सहा हजार.
पाच सहा का? काय किंमत सांगता यांची?
चार सहा.
चार दात सहा दात आहे काय? काय काय किंमत सांगताय?
त्यांचे काय पंच्याऐंशी सांग.
पंच्याऐंशी का? दाताला कसे? चार तास सहा चार हे सहा सहा आहे का?
चार चार सहा. हे सहा सहा एक.
त्यांचे किती होतील फायनल?
हो, देऊन टाकू पाच.
त्यांचे किती? पासष्टला भेटतील काय? पासष्टला भेटतील. आणि यांचे
हे देऊन टाकू पंचावन्न हजार.
हे पंचावन्न हजारला का दोघे? पंचावन्न हजारला. हे कसे दाताला?
हो, हे सहा सहा आहे.
सहा सहा. कामाची गॅरंटी पूर्ण.
फुल गॅरंटी. हा, चार दात.
हा चार दात सिंगल आहे का जोडी आहे?
Single single.
Single. आणि त्याचे काय सांगताय याचे?
हो, याचे का पंचेचाळीस.
पण किती?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचवीस पंचेचाळीस. आणि याचे चार दात तो पण आहे मित्रांनो.
चार दात आहे का?
मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट.
वाटतं तुमचा.
संपर्क करू शकता मित्रांनो. जोडी दाखवून देतो तुम्हाला. बाबा काय किंमत सांगितली? पहिलंच नाही. काय किंमत सांगितली?
काय किंमत सांगली
किंमत किंमत चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. दातले कसा द्या?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामले
आमले फुल गॅरंटी.
चाळीस हजार सांगताय मित्रांनो जोडीचे. बघू शकता. फायनल कितला बाबा दिल्या फायनल?
हो, पस्तीस मध्ये.
पस्तीसमध्ये का? मोबाईल नंबर सांगा मित्रांनो.
शहाण्णव ते नंबर दूर जावं लागतं.
हां सांगा सांगा, काही फरक नाही पडत, जास्त दूर राहत नाही. सांगून द्या ना, काही विषय नाही. ज्याला घ्यायचं राहील तर फोन करेन.
शेतकरी आहे.
ऐंशी
शेतकरी का?
हो.
ऐंशी पंचावन्न शहाऐंशी पासष्ट अठ्ठावीस.
ऐंशी पंचावन्न शहाऐंशी पासष्ट अठ्ठावीस. शेतकरी मित्रांनो संपर्क करा. जोडी बघून घ्या.
रे.
बघू शकता मित्रांनो जोड्या. काय किंमत सांगितली रे भैया? हा काय किंमत सांगितली?
त्यांचे एकदा
हा किती? एक लाख दहा हजार. एक लाख दहा हजार सांग. दादाला कसे?
दोन दात चार दात.
दोनदा चार दात आहे का? एक लाख दहा हजार सांगताय मित्रांनो. ती पण तुम्हाला सत्तर ऐंशी पर्यंत भेटू शकते सहा अंदाजे. कोणता वाटतं ते भाऊ काय किंमत सांगताय जोडीची?
यांची एकावन्न हजार सांगले भाऊ.
एकावन्न का?
हा,
दादाला कसे आहे?
दादाला करता ते.
करतात आहे काय?
हा, फुल कामाची गॅरंटी सगळ्या कामाची.
कामाची गॅरंटी? फुल गॅरंटी मित्रांनो.
फायनल किती लाव दिले?
फायनल पंचेचाळीसला माले दिले.
पंचेचाळीसला का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा अकरा बहात्तर.
हां, तर संपर्क करा मित्रांनो. फक्त पंचेचाळीस हजारला भेटणार आहे जोडी. कामाच्या बारेमध्ये बघू शकता.
बागे बागे चालते, पाय नको. त्यांचा पाय तो
पाळणार आले असते मी घरी असं असा करून दिला असता त्याने, पण हाताने नाही पाळणार. बरोबर आहे. आठ दहा दे.
काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
यांची एकाहत्तर सांगले आपण.
एकाहत्तर का? दाताला कसे आहे? चार चार दात आहे का?
सहा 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 सहा
सहा सहा दात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
कामाची बघ, गाडी वखराची.
गाडी वगैरे आला का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन चोवीस बत्तीस त्र्याण्णव.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन चोवीस बत्तीस त्र्याण्णव. तर संपर्क करा मित्रांनो. एक तर तुम्ही वरखेडी बैल बाजारला व्हिजिट करू शकता. बघू शकता किती प्रकार गर्दी आहे. दर गुरुवारी भरत असतो बाजार, एकदा नक्की व्हिजिट करा.
आपण एक
बघू शकता मित्रांनो जोड्या. दात किती रुपये देते रे?
तेरा दात काय झालं? दात सहा दहा तो
दात तिरपे, दात तिरपे म्हणजे वरचे बी नाही, दात बी तिरपे.
वरचे नाही हवाले वरचे दात नाही
काय किंमत सांगता यांची?
त्यांची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार चांगलं बोलून
एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो.
कमी जास्त होऊन जाईल.
जास्त नाही.
बोला बोला.
अरे सहा सहा दहा दे ते पक्के नाही ते काय बोला तीन
तर मित्रांनो जे भाव ते सांगताय ते भाव तुम्हाला नाही भेटणार आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जात जाईल अजून पण. सौद्याला जर ब- आले तुम्ही तर तुम्हाला अजून कमीमध्ये करून देईल, कमी किंवा जास्त हे भेटून जात जाईल मित्रांनो. अ काय किंमत सांगितली?
यांचे एक्क्याण्णव
एक्क्याण्णव. दाताला कसे आहे?
करता ते भाऊ
करदात आहे का? कामाची गॅरंटी?
सगळ्या
हा पूर्ण कितीला होतील फायनल?
सगळ्या हे का पंच्याऐंशीचे.
पंच्याऐंशी का? पंच्याऐंशी हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी. आणि याचे काय सांगताय सिंगलला?
सांग रे त्याचे.
ते तीस हजार रुपये.
तीस हजार आहे का याचे? दाताला कसा आहे?
हा पुरा पुरा आले.
दाताला हा पुरा आहे का? बघू शकता मित्रांनो.
जात मध्ये जात.
मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
मोबाईल नंबर सांग रे.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकोणतीस छप्पन एकोणावीस.
नव्याण्णव बावीस एकोणतीस छप्पन एकोणावीस.
संपर्क करू शकता मित्रांनो. भाऊ काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
सत्तर हजार सांगितलं.
सत्तर. दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
पुरे गाडी वक्कर.
पुरी गॅरंटी का? पुरी गॅरंटी मित्रांनो. गाडी कर. किती लावतील ना फायनल? फायनल किती लावतील?
फायनल पासष्ट हजार होईल.
पासष्ट का? मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
सत्तर वीस एक्केचाळीस तेवीस चोवीस
सत्तर वीस एक्केचाळीस तेवीस चोवीस. किती जोड्या आणल्या तुम्ही?
सहा.
सहा. ती पण आहे का आपली?
ठीक होली.
विकावली कधी? विकली गेली मित्रांनो ही. काय किंमत नाही सांगितली?
हे सांगायचे एकाहत्तर.
एकाहत्तर का? दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? सांगायचे एक. कामाला चालेल का पूर्ण गॅरंटी?
पक्के हाकलून द्यायचे.
पूर्ण पैसे आकलून पैसे द्यायचे मित्रांनो. किती लावतील फायनल?
हो,
फायनल किती लावतील?
तुम्ही सत्तावन्न अठ्ठावन्नचे.
सत्तावन्न अठ्ठावन्नला का? तर सत्तावन्न अठ्ठावन्न अपेक्षा आहे मित्रांनो त्यांची. आलं तर गिराईक बघू शकता जोडी. मोबाईल नंबर
बस सांगता नाही ना आपल्याला.
नाही का? पाठ नाही का? तर येऊ शकता मित्रांनो वरखेडी बाजारमध्ये. मोबाईल नंबर पाठ नाही त्यांचा, बघू शकता तुम्ही. भाऊ काय किंमत सांगितली? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर का? दाताला कसे आहे? सहा सात आधी मित्रांनो.
काय दिले बरोबर.
किती लावतील फायनल?
हा पासष्ट लावा तुम्ही.
फायनल पासष्टला का? पासष्टला होतील मित्रांनो फायनल. हिची काय किंमत सांगितली?
म्हणजे पासष्ट हजार.
पासष्ट का? दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाची गॅरंटी?
वखराची वखर गाडी.
वखरायला का? वखर गाडी. तसं बघू शकता मित्रांनो. यांची काय किंमत सांगितली?
त्याची किंमत पासष्ट आहे दादा.
किती?
पासष्ट.
पासष्ट हजार का? कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची गॅरंटी आणून तो उठला बसला मारला.
पूर्ण गॅरंटी का? कुठं बस मार का? फायनल किती लावतील? फायनल
फायनल काय साठ लाख देऊन टाकू.
साठ हजारला का? मोबाईल नंबर सांगतो तुझा. मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट पस्तीस त्र्याण्णव त्र्याहत्तर.
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव त्र्याहत्तर.
संपर्क करू शकता. ही पण आपली आहे का?
काय किंमत सांगितली तुम्ही?
साठ हजार.
साठ हजार. दाताला कसे आहे?
करतात.
तर दात आहे का? कामाची गॅरंटी पुरी?
पुरी.
पुरी कामाची गॅरंटी मित्रांनो. कितल्या होतील फायनल मग?
हा,
फायनल किंमत
फायनल का करून घेऊ ना.
करून घेऊ. कमी जास्त होऊन जाईल का? साठ हजारमध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. बघू, बघून घ्या जोडी. मोबाईल नंबर सांग ना. एक त्यांचे चालेल का? काय विषय नाही, काही विषय नाही. <coughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. वरखेडी बैल बाजारला तुम्ही व्हिजिट करू शकता, बघू शकता. बाजार भरलेला आहे. तुम्ही दर गुरुवारी भरत असतो हा बाजार. तर आपण लवकरच माळवी बैल बाजारचा पार्ट टू पण घेऊन येऊ. चला तर मग आपल्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.